साकळी या गावात रविवार दिनांक सोळा जून रोजी सकाळी छोटा हत्ती वाहनमध्ये कत्तलीच्या उद्देशाने गोवंश वाहतूक केली जात होती हा प्रकार पोलिसांच्या निदर्शनास येताच छोटा हत्ती वाहन आणि गोवंश पोलिसांनी ताब्यात घेतले आहे व या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक सतरा जून रोजी सकाळी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला दोन जणांविरुद्ध प्राणी अधिनियम कलम अन्वय गुन्हा दाखल करण्यात आला दा आहे यावल शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सी मध्ये नोकरीसाठी सुवर्ण संधी येथे प्रोफेशनल अकाउंटंट टेली ऑपरेटर सेल्समन डिलिव्हरी बॉय तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा सचिन एजन्सी सातोद रोड यावल साकळी या गावात कत्तलीच्या उद्देशातून छोटा हत्ती वाहन क्रमांक एम एच एकोणावीस एस ऐंशी पंधरामध्ये एक कोवंश वाहतूक केली जात होती याबाबतची माहिती यावल पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना मिळाली तेव्हा त्यांनी तातडीने त्या ठिकाणी पथकाला पाठवले हो आणि पथकाने वाहन आणि गोवंश ताब्यात घेतले तेव्हा याप्रकरणी यावल पोलीस ठाण्यात हवलदार उमेश महाजन यांच्या फिर्यादीवरून नासिर शेख मजीद व जहांगीर खान अशरफ खान दोन्ही राहणार साकळी यांच्या विरुद्ध प्राणी अधिनियम अन्वय गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवलदार उमेश सानप करीत आहे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग संगणक शिक्षण वैज्ञानिक दृष्टिकोन संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात भव्य पटांगण स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण लेझिम डंबेल पथक स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन महत्त्वाचे म्हणजे हुशार तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी यावल व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जेटी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व जेटी महाजन इंग्लिश स्कूल यावल सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय जेटी महाजन इंग्लिश स्कूल यावल